की जर हे मुद्दाम केलं गेलं असेल तर त्यावर थेट देशद्रोहाचा खटला टाका. या आधी आपण जर पाहिलं या आधी आपण जर पाहिलं तर पंजाब आणि दिल्लीमध्ये एका निवडणूक अधिकाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो सीसीटीव्हीकडे पाहिला, त्याच्यावरही अद्याप त्या प्रकारची कारवाई झाली नाही.
मग अजून कशाचं टाकायला पाहिजे?
तुम्हाला वाटतं का तुमची ही मागणी तरी मानली जाईल?
देशहितासाठी ही मागणी मान्य असायला पाहिजे. जर खरोखर भाजप पण स्वच्छ हात असतील त्यांचे, कारण मध्ये ते पण त्यांनी पण मान्य केलं होतं ना की दुबार तिबार नावं आहेत, त्यांनी तर वाचून दाखवलेलं मी जसं वरळीचं प्रेझेंटेशन केलं तसं, म्हणजे ते पण मान्य करतात. मग ते पण पप्पू झाले की गप्पू झाले सांगायला पाहिजे त्यांनी.
आदित्यजी, तुम्ही म्हटलात की हरकती सूचना तुम्ही नोंदवणार आहात, सात दिवसांचा अवधी आहे. मात्र अनेकांकडनं माहिती अशी मिळते की सात लाखांपेक्षा कदाचित ही जास्त पानं आहेत आणि जसं आता पटेलजींनी सांगितलं की त्यांना अभ्यास करायला आपल्याला बराचसा वेळ लागतोय.
हो,
मग ही जी हरकती सूचनांचा कालावधी ठरवून दिलेला असतो तो वाढवून मिळावा त्याकरता मागणी करणं शक्य आहे का?
तो वाढवून मिळायलाच पाहिजे. आम्ही उद्याकडे हे सगळं याचं संकलन करून पूर्ण गाडी भरून तिथे आम्ही सगळे हे डॉक्युमेंट्स नेणार आहोत. इतर पण पक्ष जे आमच्या टचमध्ये आहेत, जे विरोधी पक्ष आपण त्यांना बोलतो, पण साधारणपणे आमच्या महाविकास आघाडीतले असतील किंवा इतर जे पक्ष आहेत, मग मनसे आहे, सगळेच आहेत, ह्याच्यावर काम करतायत. भाजपने कदाचित काम केलंच असेल कारण त्यांनीच हे घुसवलेले असतील, त्यांना पण माहिती असेल. मुद्दा हाच येतो की ऑब्जेक्शन घेण्यासाठी सात दिवस पुरेसे आहेत का? हे अभ्यास करण्यासाठी सात दिवस पुरेसे आहेत का? आता आम्ही काल रात्रभर जागून हे सगळं केलेलं आहे. कॉफीचा पुरवठा जर इलेक्शन आयोग करत असेल तर आम्ही अजून काही दिवस जागू, रात्रभर जागू करू. पण सात दिवस हे सगळं केल्यानंतर पुढचा टप्पा हा येतो की जेव्हा फायनल लिस्ट येईल त्याच्यात पण जर गोंधळ असला तर मग निवडणूक आयोग काय काम करणार?
पण मग मागणी करताय हा वेळ वाढवून
मागणी म्हणजे आहेच आमची की वाढवून द्याच, पण दुसरं म्हणजे मशीन रिडेबल द्या ना, आणि थोडी एवढी किचकट करण्यापेक्षा प्रक्रिया सोपी करून द्या. माझं नाव जर टाईप होत असेल किंवा इपिक नंबर टाईप होत असेल तर मला माझं मतदार कुठे आहे, मतदान कुठे आहे कळू द्या.
जाणीवपूर्वक आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात नाहीये किंवा तसा ॲक्सेस दिला जात नाही.
चोरी पकडली जाईल, चोरी पकडली जाईल म्हणून कुठेही मशीन रिडेबल हे ठेवत नाही.
त्या एका घरात अडोतीस नावं अजूनही तशीच आहेत मिसिंग किंवा.
आम्ही तर ऑब्जेक्शन घेतोय आता सगळीकडे. आता आम्ही अजून मुंबईभरात शोधलेले आहेत, ते लवकरच पुढच्या सात दिवसात तुमच्या समोर येईल.
दोन हजार सतरामध्ये एक्क्याण्णव लाखच्या आसपास मतदान होते, आता ते एक कोटी चार लाखाच्या आसपास गेले. एवढ्या चौदा लाख जागांची चाळणी करायची आणि त्याच्यातली आधीची, एवढं तुम्हाला वाटतंय का सात दिवसात पूर्ण होईल?
नाही, ही चाळणीपेक्षा निवडणूक आयोगाचे जे चाळे आहेत त्याची चाळणी करायला आम्हाला त्रास जातोय. परत परत तुम्हाला हेच सांगेन मी की घाबरताय कशाला तुम्ही? यादीत घोळ घातलाय कशासाठी तुम्ही? आणि जर तुम्हाला काही चोरी नसेल तुमची तर ठेवा ना मशीन रिडेबल, सोपं करा. तुमचं तर नाव जाऊन सर्च करा बघा बीएमसीच्या वेबसाईटवर, प्रयत्न करा, होणार नाही ते. आणि म्हणून मी प्रामुख्याने हेच सांगेन, पहिलं म्हणजे वेळ वाढवून तर द्याच, दुसरं म्हणजे मशीन रिडेबल करा, पण तिसरं म्हणजे हे जर तुम्हाला संभाव्य संभाव्य वाटत असेल, एक नाव आम्ही मगाशी काढलं ते कुलाबा मतदारसंघात आणि बांद्रा वेस्टमध्ये सेम नाव आहे पण संभाव्य लिहिलेलं आहे. हे जर आम्हाला कळतंय आणि आम्ही शोधू शकतो, तुम्ही का नाही शोधू शकत? तुमच्याकडे तर पूर्ण मास्टर लिस्ट आहे. बरं, हे काही नवीन आत्ताचे मतदार नाही आहेत, हे एक जुलै दोन हजार पंचवीसच्या आधीची यादी आहे.
म्हणजे मग जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर संपायला आला, मग तुम्ही काय केलं तेवढे दिवस? आणि चोरी नाही हा गुन्हा नाही तर दुसरं काय?
आदित्य,
तुम्ही मतदार याद्या घेऊन निवडणूक आयोगाकडे जाणार आहात? म्हणजे तुम्ही जसं म्हटलात की आम्ही मोठी गाडी घेऊन जाणार आहोत.
हो, पण पहिलं म्हणजे आज आम्ही सगळे हे काल आज आम्ही काल रात्री हे सगळ्या याद्या डाउनलोड झाल्या, काही काही तर अजून होत नाहीयेत. ते झाल्यानंतर तर त्याच्यावर अभ्यास चालू आहे, कारण फिजिकली आम्हाला चेक करायला लागतं, कुठेही चुकीचा आरोप होऊ नये ह्याची दक्षता आम्ही जास्ती घेतोय, काळजी आम्ही घेतोय. आमचे सगळे विभाग प्रमुख असतील, आजी माजी नगरसेवक आहेत, इच्छुक अनेक लोक अनेक लोक आहेत ते पण करतायत, हे सगळेच लोक ह्याच्यात लागलेले आहेत.
आदित्य, इसी से जुड़े दो सवाल.
आदित्य आदित्य मराठी होते. आदित्यजी, एक रोहित पवारांनी एक ट्विट केलं, इंटरेस्टिंग ट्विट आहे की मुख्यमंत्री फड म्हणजे नगर परिषदेच्या निवडणुकांच्या बाबतीत मुख्यमंत्री devendra fadnavis मामे भाऊ, गिरीश महाजनांच्या पत्नी, त्यानंतर नयन जयकुमार रावळ यांच्या आई, अशांना जे आहे नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी त्यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांनी अभिनंदन दिले. पण बिनविरोध निवडणुका होत आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण भाजपच्याच जागा बिनविरोध कशा होत आहेत असा सवाल सुद्धा रोहित पवारांनी उचललेला आहे. आणि त्याचबरोबर घराणेशाहीवरून जे भाजप नेहमी आरोप करतं, तर आता तर गिरीश महाजन असो, जयकुमार रावळ असो, खुद्द मुख्यमंत्री असो, त्यांच्या
बिहारमध्ये दोन मंत्री बघा ना, ते जसे झालेत, ते तर निवडणुका पण नाही लढलेत, पण घराणेशाहीत म्हणून झाले मंत्री. तर सांगण्याचा मुद्दा आहे की हा निवडणुकीचा तर नंतरचा विषय, बिनविरोध. म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे की तुम्ही अशा जर याद्या करणार असाल तर आम्हाला मतदानाचा पण अधिकार देऊ नका ना, बिनविरोध अशाच करून टाका. तसंच झालेलं आहे.
ज्या नेरूळच्या पुतळ्यावरून, महाराजांच्या पुतळ्यावरून राजकारण झालं, अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल केला, त्याच्यानंतर तुम्ही ट्विट सुद्धा केलं होतं. आज त्याच पुतळ्याचं पुन्हा एकदा मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते अनावरण होते. eknath shinde यांचं आमंत्रण होतं, पण त्या त्या ठिकाणी ते पोहोचले नाही.
आता महाराजांचं पुतळ्याचं अनावरण आहे, गद्दारांना कसं जवळ ठेवणार तिथे? महाराष्ट्र विरोध महाराष्ट्राच्या विरोधात जे काम करतात तसं कोणाला जवळ घेणार तिथे? पण दुसरी गोष्ट म्हणजे जर आमच्याच राज्यामध्ये आमच्याच राजाचं पुतळ्याचं अनावरण करा गुन्हा असेल, करणं गुन्हा असेल, जे अमितवर गुन्हा टाकलेला आहे, मग हे कोणासाठी राज्य चालले, कशासाठी राज्य चालले? आणि तसं जर पाहिलं गेलं तर जेव्हा आपण बोलतो हे रयतेचं राज्य आहे, जनतेचं राज्य आहे, आज तुम्ही बघा जे पालघर साधू हत्याकांड जो झाला ते आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, आमच्या सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्याच काशीनाथनं घेत घेतलं होतं ना यांनी, भाजपने. आणि मग सगळी बोंबाबोंब झाल्यानंतर, म्हणजे एकतर हिंदुत्व यांचं खोटं आहे, आणि बोंबाबोंब झाल्यानंतर स्थगिती दिली, म्हणजे एकतर त्यांचा हात होता आणि तरी तुम्ही घेतलं, आणि हात नव्हता म्हणून तुम्ही स्थगिती दिली. नेमकं काय हे भाजपने स्पष्टीकरण द्यावं. दुसरी गोष्ट म्हणजे तसं पाहिलं गेलं तर शेतकऱ्यांना अजून कुठेही मदत मिळालेली नाहीये, महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत, आणि हे सगळं एका बाजूला होत असताना, लोक हैराण असताना, त्रस्त असताना हा गोंधळ आहे ना ह्याच्यासाठी घालायला लागतोय, कारण नाहीतर जिंकणं ह्यांना शक्य नाहीये.
आदित्य, एकीकडे मतदार यादीतला घोळ वगैरे तुम्ही समोर आणतात आहात, मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीमधली अंतर्गत लढाई आपण कसे जिंकणार आहात?
Sir sir sir
कारण काँग्रेसने स्वबळाचा नारा तर दिलेलाच आहे, मात्र काँग्रेसचं म्हणणं असं आहे की Shivsena उद्धव ठाकरेंनी जर राज ठाकरेंची मनसेची साथ सोडली तर अटी शर्तींसह आपण पुन्हा एकदा निवडणूक लढू.
बघा त्यांना आत्ता काय आहे ना की पहिला प्रश्न म्हणजे हे सरकारमध्ये कोण आहेत कोण नाही आहेत, कारण कोणीतरी रडायला गेले होते दिल्लीला, कोणीतरी जाते गावी, हे सगळे महायुतीतला विषय हा मला वेगळा ठेवायचा आहे. महाविकास आघाडीचा पण आता मी विषय पुढे घेणार नाही, कारण महाविकास आघाडी असो की विरोधी पक्ष म्हणून असो किंवा युती काय कशी होईल हा विषय सगळ्यात फार नंतरचा आहे. पहिला मला वाटतं पुढचे सात दिवस आपण सगळ्यांनी मिळून, कारण हे प्रत्येकाच्या हिताचं आहे, कोण अपक्ष लढत असेल, कोण सत्ताधारी पक्षातून लढत असेल, आम्ही म्हणून विरोधी पक्ष म्हणून लढत असू, पण हेच जर मतदार यादीतच घोळ असेल तर कुठची युती आणि कुठची आघाडी काहीच कळायला अर्थ नाहीये.
पण काँग्रेसने जो स्वबळाचा नारा दिलेला आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की मनसेची साथ जर
अजून मी तरी ऐकलं नाही, आता मला नुसतं निवडणूक आयोगाचं कानावर येतंय, त्यांची शांतता माझ्या कानावर येते.
पण तुम्ही सगळ्या
आणि कदाचित आता भाजपकडून एक आवाज जो सतत निवडणूक आयोगासाठी येतो तो संध्याकाळपर्यंत येईल.
पण सगळ्या विरोधकांना एकत्र करण्यासाठी तुमचा पक्ष पुढाकार घेणार आहे.
आणि विशेषतः काँग्रेसने.
बघा, मी आत्ता जे संभाव्य आहे दुबार तिबार त्याच्यावर बोलीन, पक्षावर बोलणार नाही.
एक वेगळं एक वेगळं
सर,
मी
राजकारण
मतदार
एक मी वेगळ्या मी वेगळ्या कुठच्याही विषयावर
अर्णव अर्णव खैरे एका मराठी तरुणाने आत्महत्या केली.
मी वेगळ्या कुठच्याही वेगळ्या ऐका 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 एक मिनिटं ऐका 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 हा महत्त्वाचा जरी प्रश्न असला तरी हा प्रश्न हा कायदा सुव्यवस्थेचा पण तेवढाच प्रश्न आहे.
महत्वाचा हा महत्वाचा आहे.
रेल्वे पोलीस काय करत होती, ते खरोखर तसं झालं का, कारण ती व्यक्ती पण मराठीच होती. हा मराठी अमराठी वाद नाही जो भाजप निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. मुळात हा एक जरी महत्त्वाचा प्रश्न असला तरी पुन्हा एकदा मी ह्या प्रश्नावर तुम्हाला आणीन, कारण तो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आत्ता मी घेतला, महिलांचा सुरक्षेचा असेल किंवा हा सुरक्षेचा असेल. आता मध्यंतरी ते दोन ट्रेन घासून मध्ये जी लोक चिरडली गेली त्याच्यावर कुठे काय रेल्वे मंत्रालयाकडून आलेलं? तर आज परत तुम्हाला मी वेगळ्या कुठच्याही विषयाकडे न वळवता मतदार यादीच्याच विषयावर वळवीन, कारण मला वाटतं लोक जी बघत आहेत एकोणतीस महानगरपालिकेमध्ये त्यांनी त्यांच्या घराचं नाव त्याच्यावर किती लोक चढवलेली आहेत निवडणूक आयोगाने, त्यांचं नाव स्वतःचं आहे का, परिवाराचं नाव आहे का, किती ठिकाणी आहे, इपिक नंबर घेतलाय का, त्यांचा फोटो ढापलाय का, त्यांच्या कार्डवर Brazil, Peru, Chile, Australia, Japan इकडचे कुठच्या लोकांचे फोटो आहेत का? कारण ब्राझिलियन जनता पार्टी नाही, सॉरी काय ते भारतीय जनता पार्टीने ब्राझीलचा फोटो वापरला होता
सर, मुंबईच्या
आदित्य दो
जी.
उपनगरामध्ये पण एक अ, असा व्हिडिओ म्हणजे सोशल मीडियावरती व्हायरल होतोय की मुंबईच्या उपनगर अंधेरीमध्ये सुद्धा एका इमारतीमध्ये मत म्हणजे शेकडो मतदार
हो, फ्लशमध्ये सापडले गेले, स्लिप सापडले गेले, आणि आता तर बोलतात व्हीव्हीपॅटच लागू नाहीये.
फ्लशमध्ये मतदारांच्या हे पाहिजे.
आदित्य, वोटर लिस्ट को लेकर आपने जो एक्सप्लेन किया, पहले तो एक सवाल ये होगा कि हिंदी में आप एक्सप्लेन कर दें पूरा. दूसरा सवाल उसी से जुड़ा कि जो वोटर लिस्ट को लेकर आपने सवाल खड़े किए, चुनाव आयोग ने हाल ही में एक प्रेस कॉन्फ्रेंस की थी, उन्होंने कहा कि विपक्ष की तरफ से जितने भी मुद्दे हमें दिए गए हैं उसके लिए हमने नेशनल चुनाव आयोग से समय मांगा है, उसको लेकर हमें कोई समय मिला नहीं है. आपने जितने भी डबल वोटर लिस्ट बाकी सारी चीजें कही उसको लेकर.
उनका एक जवाब ऑलरेडी पहले से तैयार है, तो आप क्या कहेंगे?
पिछले कई दिनों से महाराष्ट्र में विपक्ष वोट चोरी के बारे में बहुत सारी बातें लोगों के सामने ला रहा है. आ, ये सिर्फ बातें नहीं, हवा में बातें नहीं, सत्य जो है वो हम लोगों के सामने ला रहे हैं. हम सत्यमेव जयते में विश्वास रखते हैं, सत्ता में जयते में नहीं. लेकिन भाजपा की तरफ से अगर आप देखें तो सारे जो हम सवाल, सारे जो प्रश्न हम चुनाव आयोग को पूछते हैं, उत्तर आता है भाजपा से, भाजपा के प्रवक्ता आके जवाब देते हैं. और ये क्या इक्वेशन है, हम अभी तक समझ नहीं पाए. अभी तक हम ये मानते आए थे कि चुनाव आयोग ये न्यूट्रल एजेंसी है. ऐसे भी दिन थे टी एन सेशन साहब के जो एक न्यूट्रल एजेंसी करके काम करते थे. लेकिन आज अगर आप देखें तो भाजपा के दफ्तर से ही, भाजपा के कार्यालय से ही चुनाव आयोग का काम चलता है. पिछले कई दिनों में आपने देखा होगा हमने जो मोर्चा निकाला था या चुनाव आयोग को जाके मिलके भी आए थे, फिर वो राज्य चुनाव आयोग हो या फिर उनके नीचे के जो सारे लोग अभी महापालिका में काम कर रहे हैं, मुंबई हो, पूना हो, ठाणा हो, नागपुर, नासिक, लगभग उनतीस महानगर पालिका भी आ, शायद जनवरी में ये सोच रहे हैं कि हम चुनाव उसमें लागू करें. लेकिन ये सारी जो बातें हैं, डबल वोटर्स की हो, ट्रिपल वोटर्स की हो, दस बाय दस की खोली में पचास लोगों के हो रजिस्ट्रेशन की, या किसी दुकान पे किसी का रजिस्ट्रेशन हुआ होगा, नवी मुंबई में तो किसी एक सुलभ शौचालय पे भी पाँच छः लोगों का रजिस्ट्रेशन वोटर करके हुआ है. वहाँ के म्यूनिसिपल कमिश्नर के घर के नाम पे ऑफिशियल बंगलों पे एक सौ पाँच लोगों का रजिस्ट्रेशन हुआ था. ये सारी बातों पे हमने तो ऑब्जेक्शन लिए हैं, लेकिन अगर आप ही हमें बता रहे हैं कि केंद्र का चुनाव आयोग राज्य के चुनाव आयोग को समय नहीं दे रहा है, तो फिर आम जनता जाएगा. आज ये पत्रकार परिषद मैंने इसलिए बुलाई है कि आपके माध्यम से मैं सारी जनता को आह्वान कर आह्वान देना चाहता हूं, एक विनती करना चाहता हूं कि आपके खुद के नाम ढूंढो इस लिस्ट में है कि नहीं. पहली बात तो यह है कि आप इस वोटर लिस्ट में आए हो कि नहीं, ये पहली बात है. दूसरा, आप ही का फोटो, आप ही के डिटेल सही है कि किसी ब्राजील के मॉडल के फोटो आपके नाम पे चिपकाए गए, ये भी देख लो. तीसरी बात, आपके जो घर के एड्रेस है उस पर कितने लोग हैं, क्या सही लोग हैं, गलत लोग हैं, जान पहचान के लोग हैं कि दूसरे लोग लाए हैं, ये भी एक बात देख लो. लेकिन कल शाम को जो लिस्ट, वोटर लिस्ट आई थी, ये हर एक बूथ की लिस्ट आती है, ऐसी होती है लिस्ट, इसमें हमने देखा है कि बहुत सारे वार्ड्स में अदला बदली हुई है. जो वार्ड नंबर बारह में होने चाहिए उन्हें दिखा है वार्ड नंबर ग्यारह में. ये सचिन पडवल जी हमारे जो बैठे हैं वो कॉर्पोरेटर थे, बाजू दो हज़ार दो सौ पाँच वार्ड के इनके वार्ड में डाले गए हैं. काफ़ी सारे ऐसे भी हैं जहां आप जिस बिल्डिंग में रहते हो लगभग साठ प्रतिशत लोग आपकी बिल्डिंग के वही वार्ड में हैं, चालीस प्रतिशत लोग किसी दूसरे वार्ड में डाले हैं. अच्छा, इतनी ये जो प्रोसेस है, जो पूरी प्रक्रिया है खुद का नाम ढूंढने की, इतनी जटिल करके रखी है इन्होंने कि अगर आप ऑनलाइन भी जाए तो उसमें आप ढूंढ नहीं पाओगे आपका खुद का नाम. तो फिर अगर एक आम नागरिक के तौर पे मैं अपना मतदान का अधिकार पूरा एक्सरसाइज करना चाहता हूं, मैं जाके कैसे ढूंढूं कि मेरा नाम कौन सी लिस्ट में है? मशीन रीडेबल लिस्ट लाई नहीं है, ऑनलाइन ढूंढना हो तो जटिल प्रक्रिया है. आ, मैं अगर किसी पार्टी का नहीं हूँ, पार्टी को ही अगर ये सब कठिन लग रहा है तो आम मतदार क्या करेगा, आम मतदाता क्या मतदाता क्या करेगा? तो इसलिए मैं आज ये आवाज़ उठाने के लिए आया हूँ कि ये पहली तो लिस्ट दुरुस्त हो. जो ये पूरा, मैं कहूँगा नहीं कि ये कंफ्यूजन है, ये क्राइम है जो चुनाव आयोग ने किया है, और ये क्राइम बहुत सोच समझ के किया है. पहले ये लिस्ट, वोटर लिस्ट जो ड्राफ्ट रोल आता है वो सात तारीख को आने वाला था, वो चौदह तारीख को आने वाला था, फिर चौदह को कहा गया नहीं बीस तारीख को आएगा. कल रात तक ये लिस्ट डाउनलोडेबल नहीं थी. जो डाउनलोडेबल हुई है वो एक तो पूरी की पूरी मशीन रीडेबल है ही नहीं, इतनी जटिल करके रखी है, एक से लेके पचास हजार तक नाम आपको स्क्रॉल करना पड़ रहा है, तो आप कैसे ढूंढोगे? और उस नाम में भी कोई और है, किसी के डबल वोटिंग है नहीं है, खुद कहते हैं कि ये संभाव्य दोबारा मतदार है. अगर चुनाव आयोग को खुद की लिस्ट के बारे में नहीं पता होगा तो वो काम क्या करते हैं, कौन सी सैलरी लेते हैं और क्यों काम करते हैं? और मेरा तो ये साफ आरोप है, मेरे तो ये कहना है पहले ऑब्जेक्शन का टाइम बढ़ा के दो, दूसरी बात लिस्ट मशीन रीडेबल करके दो, तीसरी बात जो दोबारा हो यानी डबल हो, ट्रिपल हो या बहुत सारे घरों पे दस से ज़्यादा नाम रजिस्टर हुए हो, वो क्लीन करना आपकी जिम्मेदारी है, चुनाव आयोग की जिम्मेदारी है, आप हाथ ऊपर नहीं कर सकते. और चौथी बात, अगर ये सारा जो मामला है ये गड़बड़ी से हुआ होगा, निकम्मापना से हुआ होगा, तो चुनाव आयोग के सारे लोगों को आज के आज सस्पेंड करो. ये अगर किसी के किसी राजकीय कार्यालय में, दफ्तर में बैठ के काम किया होगा, क्योंकि वार्ड इनको काटना नहीं हुआ, वार्ड बाउंड्रीज नहीं बदल सके, तो इन्होंने बराबर डेमोग्राफिक्स चूज करके अपने हिस्से में ये लिया कि ये हमें जीता सकते हैं, यहाँ हमें लीड था, ये हमें यहाँ चाहिए. तो फिर अगर ये सही बात हो तो जो सारे लोग आज चुनाव आयोग में है, इंक्लूडिंग कमिश्नर, उन पे सेडिशन, देशद्रोह का आरोप डालना चाहिए, जेल में डालना चाहिए.
आदित्य, हाँ, एक बिहार चुनाव से जुड़ा हुआ प्रश्न होगा कि बिहार चुनाव के पहले जमकर ऑपोजिशन ने एक साथ एकजुटता दिखाई थी वोट चोरी के मुद्दे पर, लेकिन जब से ये रिजल्ट आए हैं पूरा ऑपोजिशन बिहार चुनाव के नतीजों पर शांत है.
आदित्य
तेजस्वी स्वामी ने।
काम चल रहा है, लेकिन अगर आप देखें तो महाराष्ट्र का चुनाव हो, हरियाणा का चुनाव हो, हरियाणा पे राहुल गांधी जी ने तो पूरा प्रेजेंटेशन दिया, मैंने वर्ली पे दिया है, मुंबई और महाराष्ट्र पे हमारा काम चालू है. बिहार का भी ऐसे ही आएगा. ऑलरेडी ट्विटर पे आपने देखना शुरू होगा कि उस पर एनालिसिस शुरू हो गए. लेकिन मैं ये मानता हूँ कि अगर महाराष्ट्र हो, हरियाणा हो, बिहार हो, ये सारी जो हमारी एनालिसिस है एकेडमिक एक्सरसाइज है. आज अभी लाइव क्या है तो ये सारे उनतीस जो महानगर पालिका के चुनाव है वो है, और हम अगर ऑब्जेक्शन ले रहे हैं तो चुनाव आयोग का ये कर्तव्य बनता है कि हमें हमारी बात सुने और जो गलत है उसे ठीक करे.
आदित्य, जब इलेक्शन कमीशन की जो प्रेस कॉन्फ्रेंस हुई थी वहां पर चुनाव आयोग को जब पूछा गया कि डबल लिस्ट के नंबर, वोटर्स के नंबर आपके कितने हैं आपके पास, तो उनके पास वो नंबर्स नहीं थे और लोकल बॉडी इलेक्शन के दो दिन पहले हम हमें नंबर मिल जाएंगे। तो क्या ये डबल वोटर्स के
उन्होंने हमें ऐसे जवाब दिया था कि जो डबल वोटर्स है, ट्रिपल वोटर्स है, उनको एक ऑप्शन दिया जाएगा कि आपको किस चुनाव क्षेत्र में वोटिंग करना है. अगर आपको इसी लिस्ट में जैसे मैंने दिखाया जो दो स्टार वाले हैं उनको संभाव्य दोबारा नाम लिखा है, यानी पॉसिबल डबल नेम लिखा है, आपको इसी में पता नहीं कि वो डबल है, ट्रिपल है कि सिंगल है, तो क्या आप बताओगे किसी को कि आपने यहाँ चूज करो या वहां चूज करो? ये तो क्रिमिनलिटी है. और ये मैं कहना चाहता हूँ, आज दुनिया भर में ये पता हो गया है कि हमारे देश में पिछले तीन चार सालों में फ्री एंड फेयर इलेक्शन होने बंद हुए. अगर आप हरियाणा की बात करें, महाराष्ट्र की बात करें, बिहार की बात करें, तो फ्री एंड फेयर इलेक्शन चुनाव आयोग नहीं करवाता है.
आदित्य, पालिका चुनाव को लेकर एक आदित्य खैरे का जो सवाल पूछा गया था वो इसलिए इम्पोर्टेंट हो जाता है क्योंकि इस पूरे मुद्दे में अगर आप देखें तो ये पर्सनल प्रॉब्लम्स होती हैं, कार्यकर्ताओं की अपनी पर्सनल प्रॉब्लम्स होती हैं, उसके बाद उनमें झगड़े होते हैं और कई जगहों पर, जितनी भी जगह पर ये रिपोर्ट हुई है खबरें, बाद में पता चला है कि ये हिंदी मराठी का विषय नहीं था, ये पूरा विषय उनका पर्सनल था या पॉलिटिकल था।
कल लेकिन पहले जो दिखाया गया, जो भाजपा की इकोसिस्टम से आया, वो मराठी और गैर मराठी का था, लेकिन ऐसे तो था ही नहीं. तो मैं यही बात कहना चाहता हूँ, ये हर एक की बात होती है कि कैसे हम दिखाएं, और खास करके ऐसे विषयों में थोड़ी सेंसिटिविटी भी होनी ज़रूरी है. मैं नहीं चाहता कि मैं कोई ऐसा बयान दूं कि उस पर कुछ गलत इल्ज़ाम लगे, उस बच्चे पे भी गलत इल्ज़ाम लगे, क्योंकि जो इतनी कदम उठा सकता है तो कुछ ना कुछ उसमें कारण होगा, उसमें विचार विमर्श करके ही पूरे जो एनालिसिस है उसके बाद ही बात कर सकते हैं.
नवी मुंबईत आता नुकतंच गणेश नाईक यांनी पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे, पण त्यांनी मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला उशीर झाला आणि त्यामुळेच अमित ठाकरेंनी हे उत्स्फूर्त पाऊल उचललंय. त्यांच्यावरचे गुन्हे मागे मागे करण्याची विनंती.
मागे घेतले पाहिजेच. आणि मी अभिनंदन करीन गणेश नाईकजींचं, तर खरोखर त्यांनी असं घेतलं, कारण ते काही काही धाडसी पावलं उचलतात ठाण्यात आणि नवी मुंबईत. खरंच ठीक आहे. हा विषय बाकी कळला सगळ्यांना, पण तुम्ही पण बघा, मी खास करून तुम्हाला सगळ्यांना सांगेन, कारण तुमचं नाव यादीत आलंय की नाही आलंय आणि तुमच्या घरातलं बिल्डिंगचं नाव कुठच्या यादीत गेलंय, हे म्हणजे बोगसपणा झाला ना पूर्ण.
येस.